नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र अभियोग्यता परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता परीक्षेचा निकाल लांबला, अंतिम वर्षाचे गुणपत्रक अपलोड करण्याचे आवाहन. पुणे. महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल तयार असूनही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने निकाल राखून ठेवला आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर करण्याचे नियोजन होते. मात्र शैक्षणिक वर्ग शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये डी एड बी एड उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांनी अंतिम वर्षाचे गुणपत्रक संबंधित शे संकेतस्थळावर अपलोड करणे बाकी आहे. उमेदवारांनी दिलेल्या मुदतीत अंतिम वर्षाचे गुणपत्रक अपलोड करणे आवश्यक आहे. बी एड आणि डी एडच्या अंतिम वर्षाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेला बसण्याची संधी देण्यात आली होती. त्यांचे अंतिम वर्षाचे गुणपत्रक संकेतस्थळावर अपलोड केल्याशिवाय निकाल जाहीर करण्यात येणार नाही, असे यापूर्वीच जाहीर करण्यात आले होते. त्यामुळे बी एड आणि डी एड उत्तीर्ण उमेदवारांना W W dot M C A Pune dot in slash D A T do D O L A dot T I T two zero two five info appear dot A S P X या लिंकवर आपले गुणपत्रक विहित नमुन्यातच प्रसिद्ध करावे लागणार आहे. तर ही होती महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यताबाबत परीक्षेबाबत आलेली एक नवीन अपडेट. अशाच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.